नमस्कार, मी Dr. Reena आपल्या सगळ्यांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करते. तर आजचा विषय आहे रंगरूप. जयाला बघायला आज पाहुणे येणार होते. बाहेरून माहिती मिळाली होती की मुलाला केस कमी आहेत, पण तिने बघायच्या कार्यक्रमाला होकार दिला. दुपारी 2च्या सुमारास मुलगा, त्याचे आई-वडील, आजी आणि मध्यस्थी जयाच्या घरी पोहोचले. जया आत तयारी करत होती. समोरच्या खोलीतून पाहुण्यांचा गप्पांचा आवाज येत होता. त्यातला मुलाचा आवाज ऐकायला चांगला वाटला. थोड्या वेळाने जया पाहुण्यांसाठी पोहे घेऊन गेली. सगळ्यांना पोहे दिल्यानंतर तिने मुलाला पोहे दिले. मुलाने टोपी घातली होती. 2 सेकंदात नजरानजर झाली आणि जया आत निघून आली. चहा पोहे खाऊन झाल्यावर जयाचा भाऊ तिला आणि मुलाला वरच्या खोलीत जरा वेळ बोलायला म्हणून घेऊन गेला. आता खोलीत ती आणि तो असे दोघेच बसले होते. मुलाच्या भुवया साधारणपेक्षा जरा जास्तच काळ्या वाटत होत्या. थोडा वेळ गप्पा झाल्यावर मुलाने सांगितलं की मला केस नाही, असे म्हणत त्याने बराच वेळ घातलेली डोक्यावरची टोपी काढली. डोक्यावर तुरळक केस होते. मला ॲलोपेशिया आहे, म्हणजेच केस गळणे. कॉलेजमध्ये असतानाच केस गळणं सुरू झालं होतं आणि आता पूर्णपणे केस गेलेत, असं त्याने सांगितले. असं सगळं बोलणं झाल्यावर ते दोघे खाली आले. पाहुणे गेल्यावर घरी चर्चासत्र सुरू झालं. काय करायचं, होकार कळवायचा का? पण मुलाला केस नाही. जयाला मात्र मुलगा आवडला होता. तिचं म्हणणं होतं की कुणीही परिपूर्ण नसतं, मी सुद्धा नाही. आणि 2 दिवसात तिने मुलाकडे होकार कळवला. त्यानंतर साखरपुडा झाला आणि फोनवर गप्पा सुरू झाल्या. ओघाओघात तिला कळलं की मुलाला भुवया आणि पापण्यासुद्धा नाही, म्हणजे त्याला ॲलोपेशिया युनिव्हर्सॅलिस होता. तो भुवयांना आयब्रो पेन्सिल लावायचा, त्यामुळे त्या दिवशी त्याच्या भुवया गरजेपेक्षा जास्त काळ्या दिसत होत्या. पण जया आपल्या निर्णयावर ठाम होती, कारण तिच्या म्हणण्यानुसार दिसणं महत्त्वाचं नाही आणि कुणीही परिपूर्ण नाही. बरोबर ना? चला तर मग परत भेटूयात. नमस्कार.